नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामींवर इतकी भक्ती आणि विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची काळजी स्वामी समर्थ महाराज करतील. जो स्वामी महाराजांना शरण जातो, स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो, त्याला आयुष्यात स्वामींच्या कृपेने काहीही कमी पडत नाही. स्वामी सांगतात, साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगले सौंदर्य आहे, क्षमा ही चांगली शक्ती आहे, विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नाते आहे. कितीही कोणापासून दूर रहा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसाने कमावलेले सर्वात मोठे धन आहे. स्वामी सांगतात, वेळ लागेल पण सर्व ठीक होईल, काळजी करू नकोस, तुला जे पाहिजे तेच तुला मिळेल. दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही, मी तुझ्या नेहमीच सोबत आहे. ज्या घरात माझे नामस्मरण सतत चालू असते त्या घराचे आणि घरातील व्यक्तींचे रक्षणही आम्ही स्वतः करतो. नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न देखील माझ्या कृपेने साकार होईल. स्वामी सांगतात, कर्म प्रामाणिकपणे करत असाल तर कितीही मोठी समस्या अथवा संकटे येऊ द्या, मी तुमच्या पाठीशीच उभा असेन. कायम टिकणारी गोष्ट म्हणजे एक, ती म्हणजे माणुसकी आणि स्वभाव. जेवढा तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार करणार तेवढेच तुमचे चांगले होणार हे कायम लक्षात ठेवा. स्वामी सांगतात, कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच तुम्ही माझ्या नामस्मरणाच्या संगतीत जरी राहिलात तरीही नकळत तुमचे कर्म आणि विचार देखील स्वच्छ होतील. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेताही येतो आणि देताही येतो. अपेक्षा फक्त स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील, अडचणीत असाल तर स्वामी तारतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा व स्वामींची मनोभावे सेवा करा. बंधू, सखा, मित्र, सोबती, सवंगडी, पाठीराखा फक्त स्वामींना माना. स्वामी सांगतात, सर्व रूपात मीच आहे, तुम्ही कोणाचीही भक्ती करा ती मलाच मिळणार आहे. आपण जर कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊच शकत नाही. हा विश्वास स्वतः रुजवून बघा, जीवनात हवा तो बदल नक्कीच जाणवेल.
स्वामी सांगतात, आयुष्यात मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमीच यशस्वी व्हाल. तापल्याशिवाय सोन्याचे अलंकारात रूपांतर होत नाही, त्याप्रमाणेच दुःख सहन केल्याशिवाय मनुष्यात धैर्य निपजत नाही आणि म्हणूनच प्रत्येकाने आपल्या मनाला धीट बनवावे, कारण अन्नाला देखील जोपर्यंत ते शिजून तयार होत नाही तोपर्यंत अग्नीचा जाळ सहन करावाच लागतो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.